डॉक्टर अरुण खासबागे वैद्यकीय क्षेत्रातील प्रेरणास्त्रोत डॉक्टर वैशालीताई पडघान. स्वर्गीय डॉक्टर अरुण खासबागे मानवसेवा पुरस्काराचे वितरण स्थानिक द्वारका हॉटेल येथे सभागृहामध्ये पार पडले. या प्रसंगी जळगाव खानदेश येथील नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रंजना बोरसे व खामगाव येथील होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर शोभा कुहाटे यांना डॉक्टर अरुण खासबागे मानवसेवा पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. दरवर्षी 8 जानेवारीला स्वर्गीय डॉक्टर खासबागे यांच्या जयंतीनिमित्त मानव सेवा पुरस्कार दिला जातो. गत 10 वर्षापासून सदर पुरस्कार सेवाभावी वृत्तीने, सचोटीने व प्रामाणिकपणे रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टरांना त्यांच्या कामाची पावती या उदात्त हेतूने पुरस्कार वितरित केला जातो. सदर पुरस्कार वितरणाला प्रमुख उपस्थिती म्हणून महात्मा फुले विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्नेहलता मानकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दीपाली पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुरेखाताई खोत, तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा निमा संघटनेच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा डॉक्टर वैशाली पडघान यांच्या शुभहस्ते डॉक्टर रंजना बोरसे व डॉक्टर शोभा कुहाटे यांना वितरित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले तसेच स्वर्गीय डॉक्टर अरुण खासबागे यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, अभिवादन करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका सुचेता खासबागे यांनी केले, तर स्नेहलता मानकर, सुरेखा खोत, डॉक्टर दीपाली पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये स्वर्गीय डॉक्टर अरुण खासबागे हे वैद्यकीय क्षेत्रातील प्रेरणास्त्रोत असल्याचे नमूद डॉक्टर वैशाली पडघान यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक रमेश आराख यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर वर्षा खासबागे यांनी केले. सदर कार्यक्रमाला doctor Poonam Mehetre, doctor Meher, doctor Magar, doctor Ketaki Mali, doctor Girish Borse, Dalit Mitra पुरस्कार प्राप्त माधवराव हुडेकर, विजयसिंह राजपूत, ॲडव्होकेट किरण राठोड, कैलास जाधव, शिवहरी वाघ, डॉक्टर पुंडकर, साहित्यिक सुरेश साबळे, शाहीर DR Ingale, Shrikrishna Dandge, PC Chaudhari, MB Deshpande, Kabir Khasbage, Aryan Khasbage, doctor Ashish Khasbage, Khushi Talapte, Mugdha Khurana, Dinesh Aher, Mangal Aher, पत्रकार दीपक मोरे, पवन सोनारे, हर्षनंदन वाघ तसेच बुलढाणा शहरातील शैक्षणिक, सामाजिक, विधी व वैद्यकीय क्षेत्रातील निमंत्रित मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मी आज इथे उभे आहे, कारण स्त्री शिक्षणाची जी ज्योत आहे ही सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी लावली आणि आपण त्याचं पालन केलं. खरं म्हणजे मला जी प्रेरणा मिळाली शिक्षणाची, ती सावित्रीबाईमुळेच मला ही प्रेरणा मिळाली. आणि वास्तविक पाहता त्या काळात 1970 साली मी डॉक्टर झालेली आहे. वास्तविक पाहता त्या काळामध्ये मुलींना शिकवण्याची पद्धत नव्हती. जास्तीत जास्त SSC झालं म्हणजे स्त्रीचं सगळं शिक्षण आटोपलं, तेही चांगल्या फॅमिलीमधून, खेड्यापाड्यांतून तर. आणि सावित्रीबाईच्या वेळेस तुम्हाला माहीत आहे की सावित्रीबाईच्या वेळेस तर म्हणजे मुलींना शिक्षणासाठी त्यावेळेस वावच नव्हता. आणि आपल्याला त्या सावित्रीबाईची, ज्योतिबाची सगळ्या गोष्टी, शहीद माती गोळे वगैरे आपण माळी समाजातील आहे, आपल्याला हे सगळं माहीत आहे. आणि म्हणून आज मी सावित्रीबाई आणि ज्योतिबांना त्यांचे खूप आभारी आभारी आहे, कारण मी तुमच्यासमोर त्यांच्यामुळेच उभी आहे. आता त्यावेळेस आम्ही जेव्हा खेड्यात राहत होतो तर मुलींनी जास्तीत जास्त 7वी 8वी खेड्यात शिक्षण आहे तोपर्यंत शिकलं पाहिजे अशी आमच्या पूर्वजांची इच्छा होती. परंतु माझी आई जेव्हा अकोल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि ती प्रसूतीसाठी ॲडमिट होती आणि तिच्याजवळ मी जास्तीत जास्त जेमतेम 9 वर्षाची असेल आणि तिथल्या लोकांचं मी पाहिलं की सिस्टर आहे, डॉक्टर आहे, हे सगळे इथे करता आहे. आणि त्या डॉक्टर प्रमिला जैन होत्या, त्या त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. आणि मला इतक्या कमी वयात मला अशी माझी
दिले जातात, पण ते अकॅडमिक वर्कसाठी दिले जातात, पेपर प्रेझेंटेशन वगैरे. तर असा हा उपक्रम यांनी खूप चांगला सुरू ठेवला आहे. आपण डॉक्टर अरुण खासबागेंबद्दल सर्वजण जाणतातच. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत रुग्णसेवा हेच व्रत स्वीकारलं होतं आणि त्यांच्या पश्चातही त्यांच्या कुटुंबाने पुरस्काराच्या स्वरूपात लोकांना, डॉक्टर पेशातील लोकांना सेवेसाठी प्रवृत्त करण्यासाठी किंवा प्रेरणा देण्यासाठी ही एक प्रकारची सेवा चालू ठेवली आणि ती तब्बल 10 वर्षांसाठी. तर खरोखर हे कौतुकास्पद आहे.
मला स्वतःला मी भाग्यशाली समजते की मी मेडिकल प्रोफेशनमध्ये आहे, कारण हे प्रोफेशन असं आहे की तुम्हाला सेवा करण्याची संधी अगदी रोजच मिळत असते. तुम्हाला त्यासाठी कुठे बाहेर जावं लागत नाही, रोजच तुमच्याकडे पेशंट येत असतात आणि त्या तुम्हाला सवलतीच्या दरात असेल त्यांना सेवा देण्याची किंवा इतरही प्रकारच्या सेवा तुम्ही देऊ शकतात. मानसिक आधार देऊ शकता, त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात त्यात तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता, त्यांच्याशी कनेक्ट होऊ शकतात. तर या दृष्टीने मेडिकल प्रोफेशन हे इतर प्रोफेशनपेक्षा खूप वेगळं आहे. आम्ही जसं आता मी डोळ्यांची डॉक्टर आहे, पण माझ्याकडे जेव्हा पेशंट येतो ते बरेचसे पेशंट वृद्ध असतात, तर त्यांना मानसिक आधार हवा असतो. काही काही लोक तर अगदी रडण्यासाठी, मन मोकळं करण्यासाठी येतात आणि म्हणजे डोळे वगैरे काही तपासायचे नसतात, त्यांना थोडंसं त्यांचं मन मोकळं केलं, कशी त्यांची काळजी घेत नाही आहेत घरातले लोक, ते सांगितलं, थोडंसं रडलं की त्यांना बरं वाटतं. असे माझे बरेच पेशंट्स आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण लोकांना सेवा देऊ शकतो. मी आणि माझे मिस्टर आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेत काम करतो. 2001 सालापासून आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगशी जोडलेले आहोत आणि एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला त्यानिमित्ताने सेवेसाठी मिळाला. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सेवा प्रोजेक्ट्समध्ये आम्ही 2012पासून आहोत. तर वॉटर कॉन्झर्वेशनसाठी आम्ही जवळजवळ 14 गावांमध्ये काम केलं आणि ते काम केल्यानंतर जेव्हा त्या खेडेगावात जातो आणि त्या एकेका खेड्यामध्ये करोडोंची उलाढाल झालेली पाहतो आपल्या कामामुळे, तेव्हा खूप आनंद होतो. आणि 2016पासून आम्ही नैसर्गिक शेतीमध्ये, की गेल्या काही वर्षामध्ये आजारांचं प्रमाण इतकं वाढलं आहे, म्हणजे मला 26 वर्ष झाले या प्रोफेशनमध्ये, तर सुरुवातीच्या 10-12 वर्षाच्या काळामध्ये आजारांचं प्रमाण इतकं नव्हतं. आम्ही जशी हिस्ट्री विचारतो पेशंटला, तर पेशंट सांगायचे की आम्हाला कसले आले आधी आजार, आम्ही शेतात काम करणारे लोक. पण आज ते चित्र पूर्ण बदललेलं आहे. गेल्या 8-10 वर्षामध्ये प्रत्येकाच्या घरात किंवा वयोवृद्ध लोकांना डायबिटीस, हायपरटेन्शन अशी मोठी लिस्ट असते आणि एक 8-10 प्रकारची औषधं घेत असतात बरेच जण. तर आरोग्य हे म्हणजे आजारांचं प्रमाण इतकं जास्त वाढलं आहे 8-10 वर्षात. तर हे कशामुळे? आमच्या लोकांशी कनेक्ट होण्यामुळे आम्हाला कळलं की आहार लोकांचा खराब झाला आहे. एक तर संतुलित आहार नाही, शिवाय आपण जे काही खातो आहोत ते आपण रासायनिक शेतीतलं खातो आहे, त्याच्यामुळे त्यातली न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू खूप कमी आहे आणि शिवाय ते विषारी आहे. म्हणजे we are eating nutritionally empty and toxic food. तर यासाठी म्हणून आम्ही काम करायचं ठरवलं आणि त्यासाठी प्रेरणा अर्थातच आमचे जे गुरुदेव आहेत श्री श्री रविशंकरजी त्यांच्याकडनं मिळाली आणि म्हणून आम्ही वॉटर कॉन्झर्वेशन आणि नैसर्गिक शेतीसाठी काम करतो. पण काम करायचं म्हणजे काय, शेतकऱ्यांना सांगितलं तर शेतकरी म्हणायचे इथे कन्सल्टिंग रूममध्ये सांगायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात हे शक्य नाही आहे. काहीच खतं न टाकता, युरिया DAP न टाकता हे पॉसिबलच नाही आहे. मग आम्ही स्वतः शेतीचा अभ्यास केला. स्वतः आम्ही 2016पासून शेती करायला सुरुवात केली. आम्ही संडे फार्मर आहोत. आम्ही दोघं दर रविवारी शेतात काम करतो दिवसभर आमचा सुट्टीचा दिवस आम्ही अशा रीतीने घालवतो. आणि जेव्हा आम्ही स्वतः करायला लागलो, ते टेक्निक आम्ही समजून घेतलं आणि आत्ता आम्ही जेव्हा सांगतो त्या त्या शब्दाला वजन असतं आणि लोक आमचं ऐकतात. आणि डॉक्टर असल्याचा फायदा असा आहे की लोक खरंच ऐकतात सगळं.
मला वाटतं ऑलमोस्ट सगळ्या कार्यक्रमांना मी आणि डॉक्टर साहेब हजेरी लावतात पहिल्यापासून. म्हणजे तुम्हा सर्वांचं, खासबागे परिवाराचं, उषा काकू असतील आणि प्रेम आहे, आशिष आहेत आणि ह्या दोघी सुना, ह्यांचं मी खरोखर हार्दिक अभिनंदन करते की एक खूप मोठं काम तुम्ही चौघं पाचही जणं करत आहात. कारण आज आपण ह्या ज्या दोघी पाहिल्या डॉक्टर्स, की त्यांनी जे कार्य केलेलं आहे तर खरोखर महान आहे, वंदनीय आहे. आपण ह्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या आणि ते जे काम करतात त्याचा आपण सन्मान केल्यामुळे त्यांच्या मनामध्येही कुठेतरी एक सुखद असा अनुभव येतो आणि काम करणारा अजून दुप्पट मला वाटतं त्यांना बळ येईल आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मोठे मोठे सन्मान होऊन त्याचा पेपरमध्ये गौरव होऊन बरेच मला वाटतं सन्मान मॅडम बोलू नये पण ते विकत घेतले जातात. ते that is really very bad in society. तर हे गोष्ट नाही, हे खरोखर तुम्ही जे 14 निकष ठेवलेले आहेत आणि त्यामुळे अगदी खेड्यापाड्यांमध्ये, छोट्या छोट्या गावांमध्ये ह्या ज्या आमच्या भगिनी किंवा बांधव आहेत की आत्तापर्यंत तुम्ही डॉक्टर हिरेंना दिलेला आहे, डॉक्टर व्यासना दिलेला आहे, डॉक्टर हिरेंना नंतर डॉक्टर देशपांडे, की जे बुलढाण्यासारख्या छोट्या ठिकाणी एवढ्या 30-35 वर्षांपासून काम केलेलं आहे, काही गरज नव्हती त्यांना बुलढाण्यात राहायची. शहरांमध्ये जाऊन खूप पैसा कमवू शकले असते, खूप नाव कमवलं असतं, पुरस्कार मिळाले असते, सगळं झालं असतं, पण तरी त्यांनी या छोट्या गावात येऊन वैद्यकीय सेवा दिल्या. खरोखर हे खूप महत्त्वाचं महान कार्य आहे. डॉक्टर खासबागे जे सिव्हिल हॉस्पिटलला कार्यरत होते आणि त्यानंतर तेही बुलढाण्यामध्ये आले, त्यांनी सेवा प्रदान केली, गव्हर्मेंटमध्ये जॉब केला. त्याच्यानंतर ते मला वाटतं क्षयरोग अधिकारी म्हणून कार्यरत होते. बुलढाण्यामध्ये एक खूप सुंदर क्षयधाम होतं की आता त्याची गरज नाही राहिली, पण त्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात टीबीचे रुग्ण होते आणि बुलढाण्याची हवा खूप चांगली असल्यामुळे एक सुंदर मोठं क्षयधाम होतं की जे एका छान नॅचरल प्लेसला बनलेलं होतं. तिथे ते डॉक्टर होते आणि बुलढाण्यातल्या आणि आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमध्ये, गावांमध्ये, जिल्ह्यामध्ये ते परिचित होते की क्षयरोगाचे डॉक्टर आहेत म्हणून. खूप मोठं कार्य त्यांनी केलं आहे, उषाताईंनी केलेलं आहे. शेवटपर्यंत त्यांनी अतिशय चांगला जनरल प्रॅक्टिस केली की सकाळी जाऊन ते बसणार, दिवसभर त्यांच्याकडे पेशंट येणार. आणि इथे जो लिहिलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे की a doctor not only treats the organs but also the belief, trust, soul of his patient. जसं मॅडम म्हणाल्या की पेशंट आमच्याकडे येतो फक्त बरा व्हायला नाही येत, ते त्यांचे दुःख असतात, ते आमच्याकडे रडतात, बोलतात, सांगतात आणि मग त्यांचं मन मोकळं होतं. हे खूप महत्त्वाचं असतं. गोळ्या, औषधं, विटामिन्स त्यांनी खूप काम नसतं करत, जे आमच्या शब्दांनी बोलण्याने होतं. मीही मागच्या 30 वर्षापासून प्रॅक्टिस करते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, पेशंट येतात आपल्याकडे, म्हातारे असतील, तरुण असतील, पण आपल्याला बघून बोलून त्यांना जे समाधान होतं ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. औषधं, ऑपरेशन हे आवश्यकच आहे, पण ते दुय्यम राहतं.
डॉक्टर कुहाटे मॅडम आहेत की ज्या मागच्या 46 वर्षापासून खामगावसारख्या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहेत. त्यांनी होमिओपॅथीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेतलेलं आहे. होमिओपॅथी कॉलेजमध्ये ज्ञानदानाचं काम त्यांनी केलं. खामगावचं होमिओपॅथी कॉलेज खूप जुनं आहे, खूप फेमस आहे. तर अशा ठिकाणी त्यांनी गायनॅक ऑब्स्टेट्रिक्सचं शिक्षण म्हणजे ज्ञानदानाचं काम केलं. त्यांनी म्हटलं की सरस्वतीची पूजा त्यांनी केलेली आहे. खरोखर खूप मोठी गोष्ट आहे की एका साध्या जिथे कोणत्याही त्यांना बॅकग्राऊंड नव्हतं मेडिकल, अशा ठिकाणूनही त्यांनी स्वतः हट्टाने डॉक्टर झाल्या आणि त्याच्यामध्ये येऊन त्या ते कामही करत राहिल्या आणि त्याच्यानंतर आजही त्या गायनॅक ऑब्स्टेट्रिक्समध्ये काम करत आहे. खरोखर खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे की या वयातही अविरत त्या मेहनत करत आहे, लोकांना वैद्यकीय सेवा प्रदान करण्याचं काम करत आहे. Hats off to your work. आणि परत त्यांनी सांगितलं की राजकारण असेल, समाजकारण असेल, बाकीच्याही सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. डॉक्टर बोरसे मॅडम नेत्ररोग तज्ज्ञ आहेत, ज्या दृष्टी प्रदान करण्याचं काम करतात. कॅटरॅक्ट असेल किंवा बाकी कोणतेही डोळ्यांचे आजार असतील ते त्या बरे करण्यामध्ये त्यांची वय 26 वर्षापासून त्या काम करतात.
हं. बोला. नाही, कार्यक्रमाला
पण त्यासोबतच खूप कौतुक वाटलं की एक ॲलोपॅथी डॉक्टर असूनही त्या श्री श्री रविशंकर यांच्या कार्यामध्ये
काय आहे? अच्छा, कार्यक्रमाला आहे.
काम कर किंवा ऑर्गॅनिक शेती, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहे त्या त्या करत आहेत. नाहीतर काय होतं की आम्ही मोठे शिकलेलो असतो तर आम्ही काय म्हणणार, आम्ही धरणं बांधू, आम्ही अशा प्रकारे पाण्याचा वापर करू, पण ते पाणी अडवा, पाणी जिरवा हे खूप महत्त्वाचं आहे. वृक्ष संवर्धन करणं महत्त्वाचं आहे. किंवा कॅन्सरसारखा जो आजार किंवा हे सगळे आजार जे आपल्याला दिसत आहेत, त्वचारोग असतील किंवा बाकीही पोटाचे आजार असतील, ह्या सगळ्यांचं कारण आहे की आम्ही हा जो आहार घेत आहोत तो आहारच बेसिकली म्हणजे तो पूर्ण आता टॉक्सिन झालेला आहे, म्हणजे तो स्वतःच विषारी झालेला आहे. तर त्याच्यासाठी ऑर्गॅनिक शेती कशी करावी ह्यांचं फक्तच त्यांनी लेक्चर नाही दिलं तर स्वतः दोघंही डॉक्टर दाम्पत्य रविवारी शेती करत आहेत स्वतः, आणि त्याच्यानंतर ते लोकांना म्हणजे पहिले स्वतः करून मग दुसऱ्यांना सांगणं हे खूप खूप खूपच मोठी गोष्ट आहे की आज त्यांना काहीच कमी नाही, दोघं प्रचंड कमवू शकतात आणि जळगाव सारख्या ठिकाणी तर it is really म्हणजे प्रचंड मोठी गोष्ट आहे. म्हणजे डॉक्टर खासबागे आणि या मुलांना मी कौतुक करते की तुम्ही हे असे हिरे आम्हाला शोधून आणले आणि आमचे डोळे खरोखर त्यांच्या तेजाने दिपलेले आहेत खरोखर, की हे जे त्यांनी काम केलेलं आहे असामान्य आहे. आणि बुलढाण्यासारख्या ठिकाणी त्या आल्या आपल्यासाठी वेळात वेळ काढून, तर मनापासून धन्यवाद मॅडम. आणि तुम्ही सर्व उपस्थित सगळ्यांचं.